नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
जंगी जाहीर सभेस नागरिकातून प्रचंड प्रतिसाद. दिनांक 17/2/2024 रोजी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या जंगी जाहीर सभेस उपस्थित राहण्याचे खासदार धैर्यशील माने, कोल्हापूर जिल्हा प्रमुख रवींद्र माने, इचलकरंजी शहर अध्यक्ष भाऊसाहेब आवळे यांनी आवाहन केले होते. त्या आवाहनास प्रतिसाद देऊन कोल्हापूर जिल्ह्यासह इचलकरंजी शहरातून अनेक नागरिक सभेस उपस्थित राहिले.
होऊ घातलेला शिवसेनेचा महामेळाव्याच्या संदर्भात इचलकरंजी परिसर माननीय खासदार धैर्यशील दादा माने आणि जिल्हाप्रमुख रवींद्र माने यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही शहराध्यक्ष भाऊसाहेब आवळे, माजी उपनगराध्यक्ष रवी राजपुते, माजी नगरसेवक रवींद्र लोहार आणि आम्ही समस्त सगळे शिवसैनिक मोठ्या संख्येनं महिला व जनसमुदायाच्या साक्षीनं आज या ठिकाणी ह्या मेळाव्याच्या निमित्तानं आदरणीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांचे विचार ऐकण्यासाठी आणि महाराष्ट्राला ज्यांनी या 1.5 वर्षाच्या कालावधीमध्ये जी नवीन दिशा दाखवली आहे, जी प्रगतीची ओढ दिली आहे, ती आणखीन प्रगती जास्तीत जास्त साध्य करण्यासाठी आणि आम जनतेच्या बरोबरच तळागाळातील प्रत्येक हाताला काम देण्यासंदर्भात, रोजगारांना रोजगार मिळवण्यासंदर्भात आणि उद्योजकांना जी जी उद्योगात जी भरारी पाहिजे ती भरारी मिळवून देण्याच्या संदर्भात, शैक्षणिक असू दे, महिलांचं धोरण असू दे, या सगळ्यांच्या धोरणाचं साध्य करण्यासाठी आणि एकनाथ शिंदेचे विचार, मान्य आदरणीय स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंचे विचार सगळ्या तळागाळात पोहोचण्याच्या संदर्भात आम्ही या ठिकाणी मोठ्या संख्येनं जाणून घेण्यासाठी जात आहोत. धन्यवाद.